नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज तुम्हा सगळ्याला माहिती आहे, काल आणि आज TAIT तीन या परीक्षेचा निकाल लागावा म्हणून पूर्ण महाराष्ट्रातील तमाम जे काही दोन लाख अकरा हजार अभियोग्यताधारक आहेत आतुरतेनं त्या ठिकाणी निकालाची वाट बघत आहेत. काल जे काही लाईव्ह घेतलं आहे त्या अनुषंगाने आपण बघितलं आहे, सकाळी कालच्या संदर्भातली जी काही शिक्षण आयुक्त कार्यालयातील, परीक्षा परिषद कार्यालयातील जी काही अपडेट आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा तुम्हाला सकाळी व्हिडिओ टाकला. पण काल आपलं समाधान झालेलं नव्हतं. निकाल कधी लागणार या अनुषंगानं अधिकारी वर्ग जे आहेत, एम एस सीचे आयुक्त, ते आपल्याला बघितल्याच्या नंतर त्यांच्याकडे प्रभारी अजून एक चार्ज जे बालभारतीचं आहे त्यांच्याकडे दिलेला आहे, त्याच्यामुळं ते आपल्याला व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी चर्चा करण्यासाठी उपलब्ध नव्हत्या. मात्र आज मी पुन्हा एकदा अब्दुल गनी सर आणि मी दोघं पण आज परीक्षा परिषदेला त्या ठिकाणी गेलो. निकालाच्या संदर्भात काल जे काही प्रशासन अधिकारी आहेत वासनिक साहेब, त्यांनी पुष्कळ वेळ दिला, पण एक अधिकृत जे काही असते ना ते आम्हाला त्यांनी माहिती दिल्याच्या नंतरसुद्धा वैयक्तिक मी समाधानी नव्हतो, कारण आपल्याला निकाल कधी लागणार हे ठोस माहिती अपेक्षित होती. म्हणून काल त्यांनी म्हटलं होतं की डी एडचा जो काही निकाल आहे तो साधारणतः दोन दिवसामध्ये लावूया आणि तो निकाल तयार आहे असं त्यांनी सांगितलं होतं. पण आपण आज ज्या वेळेस परीक्षा परिषदेला या संदर्भामध्ये माहिती घेण्यासाठी गेलो तेव्हा परीक्षा परिषदेचे अध्यक्ष महेश पालकर साहेब आणि परीक्षा परिषदेचे आयुक्त श्रीमती अनुराधा ओक मॅडम यांच्यासोबत आपण चर्चा केली. बरीच वेळ त्यांच्यासोबत चर्चा झाली, काही जुगलबंदीसुद्धा त्या ठिकाणी झाली. त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही आमच्यावर प्र प्रचंड आरोप केलेत, आमच्यावर फार आमच्या एजन्सीवर टीका केली तुम्ही, तशी पुरावे द्या, बऱ्याच म्हणजे बऱ्याच गोष्टी. पण त्यांना स्पष्ट आपण सांगितलं की आम्ही जे काही तुम्हाला धारेवर धरलं आहे, आमच्यावर फार टीका वगैरे केली, अशा टाईपचं त्यांचं म्हणणं होतं. म्हणजे याचा अर्थ असा की आपले सगळे व्हिडिओज, कालचं लाईव्ह पत्रकार परिषद, सगळ्या बाबी त्या फॉलो करतात आणि किंबहुना सगळे अधिकारी आपल्या लाईव्हला असतात आणि बघत असतात. त्यामुळं त्यांचं म्हणणं आज जे आलं ते त्यावरून पुन्हा एकदा सिद्ध झालं की त्यांच्या प्रत्येक हालचाली, प्रत्येक आपल्या अपडेटवर किंवा आपल्या हालचालीवर त्यांचं पूर्णपणे सूक्ष्म लक्ष असतं. त्यामुळं अशा पद्धतीनं त्यांनी सांगितले. पण आपण त्यांना सांगितलं की एक त्यांचा बी त्या ठिकाणी आदर केला.
तुम्ही परीक्षेच्या दरम्यान मुलांच्या हितासाठी प्रचंड अशा आम्ही जेवढ्या मागण्या दिल्या तुम्हाला, आता वैयक्तिक मला माहिती आहे मी किती त्यांच्याकडे समस्या सांगितल्या आणि त्यांनी किती समस्या सोडवल्या. किंबहुना सगळ्याच्या सगळ्या समस्या ज्या आहेत, आयुक्त असो अनुराधा ओक मॅडम किंवा अध्यक्ष असो महेश पालकर साहेब, या दोघांनीही माझ्या सगळ्या समस्या सोडवलेल्या आहेत. आता तुम्हा सगळ्याला माहिती आहे, परीक्षा देत असताना येणाऱ्या अडचणी, काही लोकांच्या तारीख निघून गेली, त्यांना प्रवेश पत्र असतानासुद्धा सेंटरमध्ये उपस्थित असल्यावर सुद्धा त्यांना परीक्षा द्यायला त्यांनी निर्बंध घातलेले होते, देऊ दिलं नव्हतं. वर्ध्याची एक उमेदवार होत्या, तर त्या भगिनी या जी त्यांना जी संधी मिळाली ती परीक्षा परिषदेच्या माध्यमातून, म्हणजे मी त्यांच्याकडे समस्या सांगितलं तेव्हाच कुठेतरी त्यांना संधी उपलब्ध झाली होती. तर अशा अनेक अडचणीमध्ये तुम्ही विद्यार्थ्यांच्या पाठीमागे उभे होतात, विद्यार्थ्यांचं हित बघून सगळ्या समस्या तुम्ही सोडवलात, हे त्यांचं त्यांना सांगितलं आणि फार व्यवस्थितरित्या परीक्षा घेतली गेलेली आहे. आणि जे काही डी एडचा निकाल होता ते आमच्यासमोर सकाळी डी एडचा निकाल लावलेला आहे. त्या डी एडमध्ये I P R मुलं जे होते बाराशे उमेदवारांचा निकाल जो आहे तो आमच्यासमोर लावला आहे. त्यामुळं काल तुम्हाला सांगितलं की निकाल तयार आहे आणि आज आम्ही प्रत्यक्ष अधिकारी जी काही त्यांची कॉन्फरन्स मीटिंग होते, व्ही सी वगैरे मीटिंग, सगळी जी काही मीटिंग होते त्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आम्हाला बोलवलेलं होतं त्या ठिकाणी भेटण्यासाठी. आणि त्या ठिकाणी आम्ही साधारणतः पाच सात मिनिट जी आहे त्यांच्यासोबत चर्चा केली. त्यानंतर त्यांची महत्त्वाची एक व्ही सी होती, त्यामुळे एक पाच सात मिनिटं आम्हाला दिले त्यांनी. जपानमध्ये जी काही शिक्षण पद्धती आहे आपल्या सगळ्याला माहिती आहे, जगामध्ये प्रसिद्ध असं तोतोचान नावाचं एक पुस्तक होतं जे आपण काल शिक्षण आयुक्त स्तरावरील उपसंचालक साहेबांना सुद्धा दिलेलं होतं ते पुस्तक. आणि त्याच पद्धतीनं एक शिक्षणाचं महत्त्व, शिक्षणाचे प्रयोग कशा पद्धतीनं राबवले गेले, तिथली शिक्षण प्रणाली कशी विकसित झाली आणि त्याच पद्धतीनं भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये कशी शिक्षण प्रणाली वापरली जावी याचं एक आशयाचं एक जे पुस्तक लिहिलेलं होतं, अनुवाद गावी त्यांनी केलेला तोतोचानचा, ते पुस्तक मी महेश पालकर सर साधारणतः मी अनुराधा ओक मॅडम यांनाच मी आभार म्हणून धन्यवाद म्हणून ते देणार होतो अभियोग्यता धारकाच्या वतीनं, पण त्यांनी म्हटले आमचे अध्यक्ष साहेब आहेत, आमच्यापेक्षा मोठे आहेत, त्यांना द्या तुम्ही. मग त्यांना पुस्तक दिलं आणि निकालाच्या बाबतीत म्हणजे आपल्या मुद्द्यावर आपण आलो पुन्हा. त्यांना विचारलं निकाल कधी लागेल, तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की आज तुमच्यासमोर आम्ही हे जो काही निकाल आहे ते लावलेला आहे आणि जो काही टी टी आय टीचा निकाल आहे टेट तीनचा, तो निकाल आम्ही साधारणतः जास्तीत जास्त तीन ते चार दिवसात लावूया.
जास्तीत जास्त तीन ते चार दिवसात आता निकाल लावूया. आता आमचे निकाल लावण्याचे सगळे अडथळे संपलेले आहेत, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. असंच तुम्ही सपोर्ट करत राहा, सहकार्य करत राहा. आणि त्यांनी अजून नाराज होऊन असंही म्हटले की तुम्ही आम्हाला कितीही जरी ट्रोल केलं किंवा आमच्यावर तुम्ही खापर फोडली, बदनाम केलं, तर आम्ही कोणतेही चुकीचे कामं केले नाही. तर ठोस सढळ पुरावे असतील तर आणून द्या, आम्ही स्वतः तक्रारी करू. आता ते तुमचे शेवटी अधिकार आहेत. मी त्यांना सांगितलं, सर मुलं हवालदिल झालेले आहेत निकालाच्या बाबतीत, मार्क किती पडतात हे महत्त्वाचं नाही, पण त्यांच्यासमोर जे काही समस्येचा डोंगर उभा आहे त्यांना मार्ग शोधायचे आहेत. चांगले मार्क पडले तर याच्यामध्ये ते इन्व्हॉल्व होतील, किंवा चांगले मार्क्स नाही पडले तर याच्यातनं ते कुठलं तरी दुसरं जे काही काम आहे किंवा जे काही त्यांचं म्हणजे मार्ग निवडण्यासाठी एक सरळ सरळ रस्ता रिकामी होईल, ज्याला आपण दुसरा मार्ग किंवा दुसरा पर्याय शोधणे. जर मार्क चांगले आले तर त्या ठिकाणी ते भरतीमध्ये उपस्थित होतील. त्यामुळे त्यांना ती सगळी समस्या सांगितली आणि त्यांचं पण म्हणणं आलं की हो, आम्ही पण समजू शकतो आणि आम्ही पण याच दशेमधून गेलेलो आहोत, आम्ही काय असेच अधिकारी झाले नाही, आम्ही तुमच्या भावना समजू शकतो, तुमच्या प्रत्येक समस्याला आम्ही उत्तरं दिली आहेत, तर थोडंसं अजून कोऑपरेट करा. नक्कीच उशीर झालं आहे, उशीर होण्याच्या पाठीमागं बरेच कारण आहेत. यासाठी म्हणजे त्यांचं म्हणणं असं आलं की ॲक्युरन्सी फार महत्त्वाची आहे, थोडंसं वेळ झाला तर चालते, ॲक्युरन्सी महत्त्वाची आहे. याचा अर्थ असा नाही की कुठलाही गैरप्रकार होतोय. तुम्ही जो काही आमच्यावर हल्लाबोल केला आहे तो ठीक आहे, ते तुमचे अधिकार आहेत, पारदर्शकता असली पाहिजे, अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, जास्तीत जास्त चार एक दिवसामध्ये किंवा शनिवारपर्यंत हा निकाल जो आहे तो लागला जाईल. तुम्हा सगळ्याला आत्ताच मी T I T तीन थर्ड टेट या निकालासाठी खूप खूप सदिच्छा देतोय, शुभेच्छा देतोय. जर या दिलेल्या विहित वेळेत हा निकाल नाही लागला तर शंभर टक्के पुढे लवकरच आपण तो निकाल लावण्यासाठी परीक्षा परिषदेच्या जे काही प्रवेशद्वार आहे तिथं खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन केलं जाईल. आता आपण त्यांनी दिलेली जी काही डेडलाईन आहे त्या डेडलाईनपर्यंत आपण थांबूया, कारण त्यांनी कालच म्हटलं होतं की डी एडचा निकाल आम्ही लावू, काल म्हटले उद्या परवा, तर आज माझ्यासमोर तो निकाल लावलेला आहे. त्यामुळं ते निकाल लावण्याच्यासाठी फार अनुकूल आहेत आणि कार्यवाहीसुद्धा त्या लेवलवर पोहोचलेली आहे, अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामुळं नक्कीच निकाल लवकर लागेल असं आपण समजूया आणि विश्वास ठेवूया. जर मग जर तर नाही लागला तर शंभर टक्के आपण पुढची जी काही दिशा असणार आहे ते तुम्हाला कळवली जाईल, आणि जर लागला तर तर मग उत्तमच.
त्याच्यामध्ये काही टेन्शन घेण्याचं कारण नाही. तरी या संदर्भामध्ये अजून जी काही अपडेट्स आहे नक्कीच उद्या निकाल लागणार म्हणजे आज तुम्हाला मी तशा पद्धतीचं मी संपर्कात आहेच, ते तुम्हाला सांगत राहील. असाच तुम्ही विश्वास आपल्यावर ठेवा. प्रचंड महाराष्ट्रातील तमाम अभिज्ञताधारकांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे, असाच विश्वास ठेवा. तुमच्या विश्वासाला आजपर्यंत तडा जाऊ दिला नाही आणि अजून पण याच्यानंतरसुद्धा कधीच तडा जाणार नाही. कारण आता तुमच्या व्हिडिओच्या खाली जे काही कमेंट्स येतात त्या सगळ्या कमेंट्सला उत्तर देणं होत नाही आणि सकाळपासून उमेदवार अपडेट्स काय सर सांगा सांगा म्हणत होते, पण मित्रांनो माफी मागतोय, प्रचंड घाई गडबडीत आणि इतर एका शाळेवर पण गेलो होतो, निमंत्रण होतं तिथे सत्कार आपल्या कामाचं कौतुक म्हणून नरेच्या महानगरपालिकेच्या शाळेने, जी की महारा पुण्यातली सगळ्यात मोठी महानगरपालिका आहे, त्यांनी आपला यथोचित सन्मान केला आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये जो काही आपण योगदान देतोय शिक्षण क्षेत्रामध्ये त्याचा सगळ्याचा गौरव करून त्यांनी आपला आज सन्मान केलेला आहे. त्यामुळं आज त्याच्यामध्ये थोडासा व्यस्त होतो. म्हणून अशीच तुमची थाप राहू द्या. कुठेतरी कामाचं हेच कदाचित पावती असेल. म्हणून मित्रांनो तुम्हा सगळ्याला एक विनंती आहे की निश्चित पुढच्या चार ते पाच दिवसात किंवा या शनिवारपर्यंत निकाल लागणार आहे. जर नाही लागला तर तुम्हाला सांगितलं, लागला तरी तुम्हाला सांगितलं. त्यामुळं प्रत्येकांच्या कमेंट्सला उत्तर देता येणार नाही. हां, नक्कीच वेगळे कमेंट असतील तर नक्की मी स्वतःहून रिप्लाय करतो. बाकी काही एक टक्का झिरो पॉईंट झिरो झिरो एक टक्का काही लोकं आहेत ज्यांना की आपल्या नावाची अलर्जी आहे, ते फार बदनामी करण्याच्या मार्गावर लागलेले आहेत. तसंही मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पण काही लोकं माझ्या प्रेमापोटी मला कमेंट्समध्ये ते स्क्रीनशॉट म्हणा किंवा कोणी काय म्हणा, आणि सगळे जे बोलणारे आहेत फेक अकाउंटवाले आहेत, एखादी एक दोन आहेत, मी आता उल्लेख बी करणार नव्हतो, पण काही लोकांच्या मनात गैरसमज होतो नवीन, म्हणून मी ती उल्लेख करतोय. हे जे आहेत ते अलर्जीवाले आहेत आणि हे फेक अकाउंटवाले आहेत सगळे. मुद्दाम टार्गेट करायचं म्हणून टार्गेट करणं आहे, कारण शेवटी घरामध्ये सुद्धा आपल्या सख्या भावाचं जमत नाही. हां, आपण स्वतः बापाला सुद्धा नाव ठेवतो, तुम्ही आमच्यासाठी काय केलं. तर हे महाराष्ट्र आहे, सगळ्यांना सांभाळणं फार कठीण जाते. तरी आपण कोणाचंही नुकसान होणार नाही, जास्तीत जास्त मुलांचं हित कसं होईल याकडेच लक्ष दिलं आहे. भविष्यामध्ये आयुष्यभर तुमचं हित कसं साधलं जाईल याकडे आपलं लक्ष असेल. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.